जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. आणि जयश्रीच्या वावरात पहिली लागवड एकदाच झाली. आता तुम्ही बघितलं असेल की आम्ही वावर तयार करत होतो आणि तुम्ही बघू शकता आज आमची गोबी पूर्ण लागवड झालेली आहे. आणि पाऊस आल्यामुळे अजून भारी वाटतं. इकडं बघा वापसच नाही आज काही काम करायला. आता असंच शेतात चक्कर मारूया, काय काम असेल ते बघूया. माऊना आणि आदितीनं कशी फडकी घेतली, आमच्या लहानपणी तशीच फडकी राहायची, बघायची की अशी. हे इकडं बघा आदिती, माऊ इकडं तर बघ, माऊ तिला दिसते थोडं. आदी हा तुम्ही असं निडू आणलं नाही त्या. ते भिडे बाई म्हणता ना हमारे जमाने में, तर तसं हमारे जमाने में ऐसी फडकी फडकी कोणाला माहिती बरं, कमेंट्स मध्ये लिहा. आधीची फडकी बघू, अशी नसते घेत ती, गुंडाळून घ्यायचं गळाभोवती मस्तपैकी, बरोबर आहे ना? आधी माऊ बघ कशी घेतली. तर आज मस्त पाऊस झालेला आहे रात्रीचा आणि आम्ही मस्त चक्कर मारायला चाललोय. अजून बी मधून मधून थेंब बारीक बारीक पडताय, तर छान वाटतंय. आणि मधून सूर्याचं एकदम एंट्री होती, मध्येच जाती, कसं वेगळं सुंदर वातावरण आहे. कोणाला आवडतं असं वातावरणामध्ये फिरायला? मला तर आणि आदितीला माऊला भारी आवडतं, म्हणून आम्ही तिघी इकडे. आणि हलक्याशा पावसाचे थेंब अगदी अलगद कॅच करायला मजा येते. आणि पाऊस कोणाकोणाला आवडतो बरं? माझ्यासारखा खूप जास्त आहे ना आदिती? आमचं रोप बघा एकदम भारी आलंय. आता हे असं पाऊस पडला ना रिमझिमचा, ते असं क्विक लावायला येईल. गोड दिसतंय एकदम. आता गच्च भरल्या ताऱ्या. आणि मेथी तर काढून टाकली आहे, तिकडं घोळच घोळ झालाय सगळा, पण छान भाव होता का नाही आधी? आणि मी नेहमी सांगत असते की रोपं हे एकदाच नाही टाकायचे कधीच, टप्प्याटप्प्यात टाकायचं. तर आमचं सेकंड टप्पा बघा उगून येतोय मस्तपैकी, इथे टाकलेले आहेत आम्ही आता. आणि ते जळून हे बघा आता ते रोप आणि हे रोपामध्ये डिफरन्स राहील. आणि ते लागवड झाली की काढायला पण एकसाथ येत नाही. आणि त्यानंतर आणि त्यामुळं काय होतं की मार्केटमध्ये भाव कमी जास्त झाला तर तुम्हाला सगळ्या प्रकारचं हे येऊन जातं, बेनिफिट्स मिळून जातात तुम्हाला. भाव आला तरी पण फायद्यात राहता, थोडंसं घसरला तरी नुकसान इतकं होत नाही. त्यामुळं टप्प्याने आणि कामाचा लोडही येत नाही. आणि इथंच आम्ही थोडीशी खायला भाजी आणि मिरच्या भेंड्या वगैरे लावून झाल्यात. आणि ह्या दिवसामध्ये सगळीकडे एक देवाणघेवाण सुरू असते, कशाची तर ती बियांची. एकदा भाजी दिल्यापेक्षा बी दिलं तर ते तीन चार दिवसाला काढून खातात. यांना कोण कोण मान्य आहे बरं याला? ही भारी आयडिया आहे. नवीन निंजा टेक्निक. आधी ती निंजा टेक्निक सांग.
दगडाला चप्पल घासायची.
<laughs> आणि माती काढायची. चाल माऊ, पाय नको मोजू, पटापटा. Ninja technique.
इथं वट्यावर जायचे, वट्यावर जर असं गेलं तर आमची काही खैर नाही. व्हीलचे सँडल चपला बनून जातात मस्तपैकी पावसाळ्यात. कोणा कोणा लयच पाणी कमी आलंय. किती हे पण दिसत नाही ते म्हणून रिकामच जात.
बटन दाबलं तर जी पाहिजे तेच घ्यायचं. ए इकडे.
आम्हाला एक दोनच बकेटी पाहिजेत म्हणून काय केलंय जुगाड वरती वरती टाकून घेऊया आता, कारण खूप जास्त गवत झालंय तिथं आणि वावरी वापसायला वेळ आहे, तर मग ते खूप गवत झालं की बी येणार, बी पडलं की मग अजून प्रॉब्लेम येणार म्हणून. आमच्या शेतात माती कमी दगड जास्त आहेत बघा. काल पाऊस पडला कशी उघडे पडली, मस्त दिसू राहिले ना.
यात मेथी टाकली होती, मेथी तर लय जळाली, पण मग हे काँग्रेस जास्तच झाले जरा, याला तणनाशक मारून घ्यावं म्हटलं, म्हणजे मग ते वावर, कारण आता याला जर वखर आणला तर ते वाळणार नाही, कारण पाऊस वल्लच राहत आहे, त्यामुळे ते परत चिटकून जाईल, म्हणून याला असं करावं लागले. म्हणजे प्रत्येक जर ऊन असतं तर याला वखर आणला असता तरी हे जळून गेलं असतं सगळं गवत, पण वावर तयार करायचे आहेत आणि त्यासाठी हे करणं गरजेचं आहे, कारण हे परत जसंच्या तसं चिटकून जाईल.
तोंडावर स्माइल ठेव.
चला. आणि हे आमचं जांभळाचं झाड, कोणा कोणाला खरं वाटतंय बरं? <laughs> जांभळाचं नाहीये, कडीपत्त्याचं आहे. आणि त्याचे बघा करवंदासारखे बी दिसत है की नाही? डोंगरची काळी मैना या वर्षी पाहायला बी नाही भेटली बाय. आमच्या इकडं एवढे डोंगर आहे, पण ह्या वर्षी मिस केलं त्याला. कधी आले ते आणि कधी गेले कळालंच नाही कामाच्या नादात. हे बघ कशी झाली त्याला. आणि आमचा कढीपत्ता खूप चवदार आहे बरं का. कढीपत्त्याचा ना असा पाना असं जरबट असलं ना त्याला रेषा रेषा, तर तो एकदम लगेच कळतो. आणि याला मी लहानपणी खूप कढी खपीव घातलेली, आई बनवून द्यायची आणि मी पळत पळत येऊन टाकायची ना. तर झाड बघा कसं झालं आज, मस्त एकदम. हळू आहे का? फाडी द्या. याच्या खाली विंचू पण असतात. कढीपत्ता पाहिजे कोणाला? मानोळा घेऊन जा.
घेऊन जा तुम्ही क्लबवर,
हा हा क्लबवर घेऊन जा.
क्लबवर घेऊन जाणार.
झाडावर चढली तर खरी आता, पण उतरणार कशी? आणि पहिले आम्ही सुरपारंबा खेळायचो लहानपणी, आणि खोडावून कधी चढायचो, कुठून पण एखादी फांदी पकडायची आणि लगेच त्याला सरकन धरायचं आणि चढायचं. कोण करायचं बरं असं लहानपणी? सुरपारंबा कोणाला आवडायचा? माऊ, माऊला सुरपारंबाच माहिती नाही. आपण खेळू आता. <laughs> चला बाबा खाली मस्त हवा लागते, पण इथून छान दिसतंय सगळं. तुला दाखवू का? मोळ होतोय आम्ही. मोळ असतं तर मी पळूनच गेले असते झाडावर. चला आता.
तर आज आ- असा आम्ही हलकं फुलकं काम केलंय, काही म्हणजे मजाक मस्ती, कारण आता जर काम सुरू झाले ना पाऊस पडल्यानंतर आम्हाला जेवायला पण वेळ नसतो, तोपर्यंत हलकं फुलकं काम आहे, मजा करत करत करायचं. तर तुमचं काय काम सुरू आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.